श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, स्वामींचा निरंतर मंत्र ऐकल्यामुळे स्वामी जे काही करतात ते आपल्या भल्यासाठीच असते. कधी ते आपल्याला धैर्य देतात, कधी ते आपल्याला सावध करतात, कधी आशीर्वाद देतात. पुरातन काळापासूनच असे मानले जाते की सच्चा गुरु कधीच आपल्या शिष्याला एकटे सोडत नाही. मृत्यू हा केवळ शरीराचा असतो, आत्मा कायम असतो आणि गुरुचा आत्मा कायम आपल्या भक्ताशी जोडलेला असतो. त्यामुळेच गुरूंचे माळ, जप, मंत्र फार महत्त्वाचे. आपण जर स्वामी समर्थांचा हा मंत्र पूर्ण भक्तिभावाने ऐकला तर आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा देखील पूर्ण होते. स्वामींनी आज हा मंत्र तुमच्यासमोर आणून तुम्हाला आशीर्वादासाठी निवडले आहे. नाहीतर कित्येक लोकांनी व्हिडिओ पुढे ढकलला आणि तो तुम्ही पाहत आहात आणि म्हणूनच तुम्ही प्रचंड भाग्यवान आहात. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा, अर्धवट ऐकण्याचे पाप तुम्ही करू नका. मंडळी, तुम्हाला जर वाटत असेल माता लक्ष्मीने कायमस्वरूपी घरी तुमच्या घरात राहावे आणि तुम्हाला कधीही पैशाची चणचण भासू नये, तुम्ही घेणाऱ्यांच्या नाही तर देणाऱ्यांच्या रांगेत उभे राहावे, तुम्हाला निरंतर सुख, शांती आणि आनंद मिळावा, तुमचे घर धनधान्यांनी भरून जावे, तुमच्या मुलाबाळांना सुख ऐश्वर प्रदान व्हावे आणि त्यांचे जीवन सुखमय व्हावे. कारण आपली मुलंही आपलाच एक अंश असतो आणि त्यांना दुःख असेल तर आपण कधीच सुखी राहू शकत नाही. आणि म्हणूनच तुमच्याही जीवनात प्रचंड सौख्य यावे आणि त्यांच्याही जीवनात प्रचंड सौख्य यावे. तुम्ही स्वामींचा हा मंत्र पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने ऐका आणि मग पहा तुमच्या जीवनात कसा चमत्कार होतो. तुमची सर्व कामे मार्गी लागतील. तुम्ही तुमच्या मनामध्ये जे काही योजले होते ते पूर्ण होईल. तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. तुम्हाला प्रचंड धन मिळेल, गुप्त धन मिळेल. स्वामी अनेक धनाची दालने उघडतील. अचानक तुम्ही इतके सुखी राहू लागाल की तुम्हालाच आश्चर्य वाटेल. तुमच्या बरेच दिवस बंद स्वरूपात पडलेल्या नशिबाला कलाटणी मिळेल. यश, कीर्ती, समृद्धी हे सर्व तुमच्या वास्तूत प्रवेश करेल. अनेक वर्षापासूनच्या इच्छा तुमच्या मनात असलेल्या पूर्ण होतील. तुमची रखडलेली कामे मार्गी लागतील. अचानक तुम्हाला घरात स्वामी कृपेने प्रचंड धन येईल. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात अशी लोक येतील जे तुम्हाला यशाच्या उच्च शिखरावर पोहोचवतील. ते तुम्हाला प्रगतीपथावर जाण्यासाठी साथ देतील. त्या व्यक्तीला स्वामींनीच पाठवलेले असेल. स्वामी आपल्या वर इतकी कृपा करतील की तुम्हाला तुमच्या प्रत्येक कार्यात यश मिळेल. तुम्ही आजपर्यंत खूप मेहनत केली आणि कष्ट केले. तुम्ही बऱ्याचदा निराशही झाला आणि स्वामींवर रागवला देखील. स्वामी, माझ्याच वाट्याला एक हे कायमचे दारिद्र्य, दुःख, संताप, स्वामी मला यातून बाहेर काढा. होय बाळा, तू मारलेली आर्तहाक माझ्यापर्यंत पोहोचली आहे आणि म्हणूनच मी तुला हा एक मंत्र देत आहे, ज्याचा नुसत्या श्रवणाने तुझ्या जीवनातील सर्व चिंता संकटे पूर्णपणे नष्ट होतील. तुला प्रचंड हलकं हलकं वाटेल. आपल्या डोक्यावरील प्रचंड ओझे कमी झाल्यासारखे वाटेल. तुम्हालाही कधीही वाटले नसेल मलाही असे दिवस पाहायला मिळतील. इतके चांगले दिवस स्वामी तुम्हाला दाखवतील ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. स्वामी तुम्हाला आधार देतील. स्वामींचा हात प्रामाणिकपणे धरला तर खाच खळग्यातून स्वामी तुम्हाला कधीच पडू देणार नाहीत. तुमचे रक्षण करतील, तुम्हाला आनंद प्रदान करतील आणि म्हणूनच खऱ्या मनाने तुम्ही स्वामी भक्तीत या. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः. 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 ओम परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः.
ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। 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 ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः।
ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः।
ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः।
ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः। ॐ परमगुरुवे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः।
ॐ परमगुर्वे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः. ॐ परमगुर्वे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः. ॐ परमगुर्वे दत्तात्रेया धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः.